सुमनताई नवऱ्याच्या मृत्यूनंतर एक दिवस त्यांच्या कपाटामध्ये काही वस्तू शोधत होत्या आणि त्या बाहेर काढत होत्या. वस्तू बाहेर काढत असताना त्यांच्या नवऱ्याची त्यांना खूप आठवण येत होती. परंतु त्यांना अचानक तिथे एक नवीन फाईल दिसली. ती फाईल पाहून त्यांना जरा आश्चर्यच वाटलं. त्यांनी त्या फाईलला उघडलं तर त्यामध्ये एक पत्र होतं. पत्र वाचल्यानंतर सुमनताईंना धक्काच बसला. सुमनताई त्यांच्या बेडवर झोपल्या होत्या आणि विचार करत होत्या. इकडे तिकडे खोलीत नजर फिरवत होत्या. त्यांच्या पतीला जाऊन आज वर्ष झालं होतं. आजच्या दिवशी त्यांचा आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. सुमनताईने पती जगदीशराव हे एकदम ठीक होते. सकाळच्या वेळी ते लवकर उठल्याने त्यांची प्राथमिक कामे आवरून सुमनताईंनी त्यांना चहा करून दिला होता. पण अचानक त्यांच्या छातीत वेदना झाल्या. त्यामुळे सुमनताईला काही बोलण्याचा आणि समजण्याचा वेळच भेटला नाही. कारण 7-8 मिनिटातच जगदीशराव त्यांना सोडून गेले. तरी पण सुमनताईंनी कोणाच्या तरी मदतीने लगेचच जगदीशरावांना हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी तपासल्यावर ते म्हणाले की आता यांच्या प्राण राहिला नाही, तुम्ही यांना घरी घेऊन जा. रडत रडतच सुमनताई जगदीशरावांचा मृत शरीर घरी घेऊन आल्या. त्यांना तर काय चालू आहे काही समजलं नव्हतं. त्यांना असं वाटत होतं की हे एक वाईट स्वप्नच पडलं आहे. त्यांना या दुःखामुळे त्यांचा हृदय आतून तुटत होतं. जमीन हलत आहे आणि आभाळ पडत आहे असा भास होत होता. त्यांचे हातपाय मात्र थरथर कापत होते. त्यांना हे सत्य स्वीकारण्यासाठी त्यांचं मनच तयार होत नव्हतं. सुमनताईंना दोन व्यक्तींनी पकडलं होतं, पण ते दोन व्यक्ती कोण आहेत याचा सुद्धा त्यांना भान नव्हतं. सुमनताईंनी स्वप्नात सुद्धा त्यांच्याशिवाय आयुष्य जगण्याचा विचार केला नव्हता. जगदीशराव होते तोपर्यंत सुमनताईला कशाचंच टेन्शन नव्हतं. प्रत्येक वस्तू जगदीशराव त्यांच्यासाठी घेऊन येत होते. आता एकट्याच त्या घरात वेड्यासारख्या राहत होत्या. त्या असा विचार करत होत्या तोपर्यंत तिथे त्यांची मोठी सून येते आणि म्हणते, सासूबाई जेवण डायनिंग टेबलवर ठेवलं आहे, खाऊन घ्या. सुमनताई उदासपणे बाहेर आल्या तर त्यांनी डायनिंग टेबलवर पाहिलं की रात्रीच्या शिळ्या दोन भाकऱ्यांचे रात्रीची भाजी त्यांना वाढून ठेवली होती. सुमनताईला डाळ भात खूप आवडत होता आणि दही देखील खूप आवडत होते. जेव्हा जगदीशराव जिवंत होते तेव्हा त्यांना भाकरी चपातीसोबत डाळ भात बनवतच होते. एवढेच नाही तर जगदीशराव आणि सुमनताई हे दोघे पण दह्याशिवाय जेवणच करत नव्हते. जगदीशराव कधी सुमनताईला शिळे अन्न खाऊ देत नव्हते, परंतु आज शिळे पदार्थ ताटामध्ये पाहून त्यांना वाईट वाटत होतं.
आता हे सगळं त्यांना सहन करावं लागणार होतं, कारण आता सगळा कारभार त्यांच्या मुलांच्या हातात होता. त्यांचं राज्य आता निघून गेलं होतं. सुमनताईला दोन मुलं होती, एक पण मुलगी नव्हती. दोन्ही पण मुलांचं लग्न झालं. त्यांचा एक मुलगा पण होता. सुमनताईच्या मोठ्या मुलाचं नाव अमित आणि छोट्या मुलाचं नाव मुकेश आहे. सुमनताईचे दोन्ही पण मुलं जॉब करतात. सकाळच्या वेळी ते जात होते आणि संध्याकाळीच घरी परत येत होते. त्यामुळे दोन्ही मुलं पण वेगवेगळ्या घरातच राहत असायचे. एक सून दुपारी जेवण देत होती तर एक सून त्यांना रात्रीचं जेवण देत होती. सुमनताईला दोन्ही पण सुना काहीच बोलत नसायच्या आणि मुलं पण त्यांना काहीच बोलत नव्हते. दोन्ही पण मुलं ऑफिसवरून घरी आल्यावर डायरेक्ट त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून जात होते. त्यांच्या हातात नेहमीच बाहेरून आणलेले पदार्थ असायचे, पण ते आईकडे न जाता डायरेक्ट रूममध्ये जाऊन खात असायचे. दोन्ही पण सुना कधीच आपल्या सासूपाशी बसत नसायच्या. एवढंच नाही तर दोन गोड शब्दसुद्धा त्यांना कोणीच बोलत नव्हतं. दोन्ही मुलं सुना नेहमी व्यस्त असायचे आणि मोबाईलमध्येच डोकं घालून बसलेले असायचे. जेव्हा गरज असायची तेव्हा रूममध्ये बाहेर येत होत्या. दोन्ही पण मुलं आणलेलं खाण्याचं सामान आपल्या रूममध्ये नेऊन ठेवत होते. इकडे सुमनताईला आस लागून राहायची की मुलं आता आनंदाने माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतील, पण सुमनताईची ही आस आसच राहून गेली. दोन्ही मुलं एकमेकांना काय घेऊन आले आहेत हे दाखवत नव्हते आणि आईलासुद्धा काहीच देत नव्हते. आईच्या नशिबात असे अन्नपदार्थ राहिले होते. शांतपणे कोणालाही काही न म्हणता ते जेवण करून सुमनताई आपल्या रूममध्ये गेल्या. माहीत नाही आज सुमनताईंना तर खूप रडायला येत होतं. मुलं पण काही बोलत नसायचे, भांडत नसायचे. भांडण जर झालं तर मनातलं बोलून जात होते, परंतु कोणीच काहीच म्हणत नव्हतं. त्यांना कोणीच बोलत नव्हतं, त्यामुळे त्यांना सारखं वाईट वाटत होतं. त्यांच्या मनातील दुःख तरी त्या कोणाला सांगणार होत्या. डस्टबिनमध्ये पडलेल्या बेकरीच्या पदार्थाचे पाकीट पाहून सुमनताईला कळायचं की सगळं काही खाऊन झालं आहे, त्यांच्या वाटणीला काहीच आलं नाही. आज त्यांच्या पतीची त्यांना खूप आठवण येऊ लागते. त्यामुळे त्या त्यांच्या पतीची प्रत्येक वस्तू त्यांच्या काढून लागतात आणि त्यांना आठवू लागतात. त्यांचा चष्मा, त्यांचे कपडे, सगळं काही त्या हाताने स्पर्श करून त्यांना आठवतात. तेव्हा अचानक त्यांची नजर एक फाईलवर पडते. ती फाईल जगदीशरावांची पर्सनल फाईल होती. त्यांच्या फाईलला कधीच ते कोणाला हात लावू देत नव्हते. सुमनताई त्या फाईलला हातात घेतात आणि त्यांच्या छातीला लावून रडू लागतात.
आणि म्हणतात, तुम्ही जर जिवंत असतात तर मला आता या फाईलला स्पर्शसुद्धा करू दिला नसता. आज मी तुमच्या प्रत्येक वस्तूला स्पर्श करत आहे, परंतु इथे मला रोखणारं कोणी नाही. आणि असंच त्या रडत असायच्या. स्वतःच बोलायच्या आणि स्वतःच रडत होत्या. रडत रडतच त्या फाईल उघडू लागल्या. त्या फाईलमध्ये काही गरजेचे कागदपत्र होते. त्यांनी पुढे जाऊन पाहिलं तर त्यामध्ये एक लिफाफा होता. सुमनताईंनी तो लिफाफा उघडला तर त्यामधून काहीतरी कागदपत्र आणि एक पत्र निघालं. सुमनताईंनी ते पत्र घेऊन त्या वाचू लागल्या. त्या पत्रामध्ये लिहिलं होतं, प्रिय सुमन, जर तू हे पत्र वाचत असशील तर याचा अर्थ मी या जगात नाही. हे पत्र जरी एक कागदाचा तुकडा असला तरी यामध्ये आपल्या आयुष्याचे काही क्षण आहेत जे अनमोल आहेत. तू माझ्या आयुष्यात आनंदाचे क्षण घेऊन आलीस. तू खूप प्रेमाने मला आणि या घराला सांभाळलं. माझ्या मुलांना तू नेहमी प्रेमाने वाढवलं. तू मला प्रत्येक सुखदुःखात साथ दिली. कधीच मला त्रास दिला नाही. मी जे काही सांगेन ते तू ऐकलं आणि एक चांगली बायको आणि यासोबत एक चांगली सून बनलीस. एवढंच नाही तर एक चांगली आई पण बनून दाखवलं. जे तू माझ्यासाठी आणि माझ्या मुलांसाठी केलं आहे त्याच्या बदल्यात मी माझं सर्वस्व जरी तुला दिलं तरी ते कमी आहे. त्यामुळे जाता जाता तुला मी माझ्या काळजाचा तुकडा देणार आहे. सुमन, आजकाल जे काही चाललं आहे ते बघून मुलांकडून अपेक्षा ठेवणं म्हणजे आपली चूक होत आहे. कदाचित मी गेल्यानंतर मुलं तुला चांगली सांभाळतील किंवा चांगले सांभाळूसुद्धा शकणार नाहीत. जर ते तुझ्यासोबत नीट नाही वागले तर तुझे काय होईल? त्यामुळे मुलांना सगळं सांगणं योग्य नव्हतं. गावाकडे आपली जमीन होती याबाबतीत मुलांना माहिती नव्हतं. मी त्या जमिनीला विकून एक घर घेतलं होतं आणि ते घर मी तुझ्या नावावर केलं आहे. या पत्रासोबत तुला त्या घराचे कागदपत्रसुद्धा भेटतील. जर तुला मुलं व्यवस्थित सांभाळत नसतील तर ते घर तुला मुलांना अजिबात देऊ नकोस. त्याला विकून तू आरामशीरपणे आयुष्य काढू शकतेस. मी गेल्यानंतर तुला अजिबात घाबरण्याची, रडण्याची सुद्धा काही गरज नाही. मी जरी या दुनियेत नसलो तरी नेहमी तुझ्यासोबत असणार आहे. जी स्त्री मरणाच्या दारात जाऊन मुलांना जन्म देऊ शकते ती स्त्री काहीही करू शकते. तू कधी स्वतःलाच कमजोर समजू नकोस. हिमतीने काम घे आणि आयुष्यात जगण्यासाठी जरा असं कठोर पण बन.
सुमन, तू काही पण करू शकतेस. अजिबात खचून जाऊ नकोस. ज्या मुलांना तू लहानाचं मोठं करून त्यांच्या पायावर उभं करू शकते, अगदी तसं सुमन तू कोणतं पण मोठं काम करू शकते. मला माहिती आहे हे पत्र वाचताना तू रडत आहेस. हे बघ सुमन, रडू नकोस. तू तुझ्या अश्रूंना बाहेर येण्यापासून रोख आणि जी हिंमत माझ्या मृत्यू झाल्यानंतर तुझ्यातून गेली आहे त्या हिमतीला तू जागृत कर. आणि तुझ्या आयुष्यात तू तुझ्या हिशोबाने जग आणि ज्या दिवशी तू तुझ्या मर्जीप्रमाणे आनंदाने जगशील तेव्हाच माझ्या आत्म्याला शांती मिळेल. सुमन, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. त्या पत्राला छातीशी लावून सुमनताई खूप रडू लागल्या. त्यानंतर त्या हिंमत करून त्यांचे अश्रू पुसू लागतात. नवऱ्याच्या पत्रापासून त्यांच्या अंगात एक जागरूक शक्ती निर्माण होते. त्यांना वाटू लागतं की खरंच आपल्यामध्ये आता हिंमत आणि साहस आलं आहे. सुमनताई घराचे पेपर व्यवस्थित ठेवू लागतात. दुसऱ्या दिवशी सुमनताई त्यांच्या भावाकडे जातात. त्यांचा भाऊ एक वकील होता. सुमनताई त्या घराचे पेपर त्यांना भावाला दाखवतात. त्यांचा भाऊ म्हणतो की पेपर एकदम बरोबर आहेत. भावाला सोबत घेऊन सुमनताई त्या घराकडे जातात. तिथे गेल्यानंतर त्यांना कळतं की या घराची करोडोमध्ये किंमत जात आहे आणि घर पण खूप मोठं आणि चांगल्या एरियात आहे. सुमनताई आपल्या भावाकडून काहीतरी सल्ला घेतात. त्यांचा भाऊ पण त्यांना सल्ला सांगतो. त्यांचा भाऊ म्हणतो की हे घर खूप मोठं आहे, तुझ्यापुरती खोली ठेवून तू बाकीच्या खोली भाड्याने सुद्धा देऊ शकतेस. सुमनताईला त्यांच्या भावाचं म्हणणं पटतं. त्यानंतर त्या घरी येतात. आता त्यांच्यात खूप हिंमत आलेली असते. आता त्यांना कशाचीच भीती वाटत नव्हती. त्यांच्या मृत्यू झालेल्या नवऱ्यानेच त्यांच्यामध्ये हिंमत निर्माण केली होती. त्यांनीच तिला हिंमत दिली होती. घरी गेल्यावर सुमनताई त्यांच्या दोन्ही मुलांजवळ बोलतात आणि म्हणतात की हे बघा बाळांनो, मला माहिती आहे की तुमची कमाई कमी असेल, परंतु माझं पण काही खर्च आहेत. मला पण थोडे पैसे लागतात. त्यामुळे तुम्ही दोघे पण दर महिन्याला मला थोडे थोडे पैसे देत जा, कारण त्या पैशानं मी माझ्यासाठी कधी औषध किंवा काही खायला घेऊन येऊ शकते. दोन्ही पण मुलं म्हणतात की आई, महिन्यात आमच्याकडे पैसेच वाचत नाहीत, तर आम्ही तुला काय देऊ शकणार? लागणाऱ्या वस्तू, खाणं आणि मुलांच्या फी यामध्ये सगळे पैसे खर्च होतात. सुमनताई म्हणतात, ठीक आहे, परंतु मला माझ्या गरजा भागवण्यासाठी काही पैसे तर लागणारच आहेत. त्यामुळे मी ठरवलं आहे की मी काम करणार आहे. सुमनताई म्हणतात, मला एक काम भेटलं आहे. फक्त 2 वर्षाच्या मुलाला सांभाळायचं आहे, कारण त्या मुलाचे आई-बाबा जॉब करतात. मी दिवसभर काम करेल आणि संध्याकाळी घरी येईल.
यामुळे माझा टाईम पण जाईल आणि पैसे पण येतील. त्यामुळे तुम्हाला पैसे देण्याची काहीच गरज लागणार नाही. दोन्ही पण मुलं म्हणतात की ठीक आहे, तुला जसं वाटेल तसं कर आणि तेथून निघून जातात. आता रोज दिवसभर सुमनताई घराबाहेर जात होत्या आणि संध्याकाळीच घरी येत होत्या. दिवसभर सुमनताई आणि त्यांचा भाऊ त्यांच्या घराचं काम करत असतात. त्यांच्या भावाच्या मदतीने सुमनताई त्यांच्या घराला व्यवस्थित कलर वगैरे करून घेतात. कलर दिल्यानंतर सुमनताईचे घर असं तयार होतं की तिथे लगेचच 1 BHKसाठी रेंट उपलब्ध आहे म्हणून बोर्ड लावतात. 2-3 दिवसातच तिथे भाड्याने राहणारे भाडेकरू येतात. कदाचित सुमनताईने त्या घराबद्दल त्यांच्या मुलाला सांगितलं असतं तर मुलांनी लगेचच त्या घराच्या दोन वाटण्या केल्या असतात, हे त्यांना माहीत होतं आणि म्हणूनच सुमनताईचं चाललेलं आयुष्य तसंच पुढे गेलं असतं. मुलांना जर एवढा खर्च होत असेल तर म्हाताऱ्या माणसांना खर्च होत नसेल का? उलट म्हातारपणात तर पैशाची खूप गरज असते. म्हातारपणात गोळ्या औषधांचा खर्च असतो. शरीर कमजोर झाल्यामुळे फळे वगैरे खावे लागतात, तेव्हा कुठे म्हातारा माणूस व्यवस्थित राहू शकतो. परंतु आपल्या इथे तर म्हातारा माणूस झाला की त्या म्हाताऱ्या माणसाकडे जास्त लक्ष दिलं जात नाही. त्या दिवशी याचसाठी मुलांकडे पैसे मागत होत्या की जर खरंच दोन्ही मुलांनी त्यांना महिन्याला पैसे द्यायला तयार झाले असते तर सुमनताईंनी ते घर दोघांना अर्ध अर्ध देणार होत्या. परंतु मुलांनी त्यांना पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला होता. त्यामुळेच त्यांनी घराबद्दल त्यांना दोन्ही मुलांना काहीही सांगितलं नाही. त्यांनी आता त्यांच्या मुलांकडून कोणतीही अपेक्षा ठेवली नव्हती. एका रविवारी सुमनताई त्यांच्या दोन्ही पण मुलांना म्हणाल्या की मी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. असं म्हणून सुमनताई दोन्ही मुलांना आणि त्यांच्या सुनांना घेऊन जातात. पूर्ण रस्त्यात ते विचारत होते की आई, अशी तुला कुठली गोष्ट तू आम्हाला दाखवणार आहेस? तेव्हा सुमनताई फक्त म्हणत होत्या की माझ्यासोबत चला, तेथे गेल्यावर मी तुम्हाला सर्व काही दाखवते. सुमनताई त्या सगळ्यांना घेऊन त्या घरापाशी जातात आणि आनंदाने सुमनताई घरात प्रवेश करतात. त्यांच्या पाठोपाठ ते सगळे पण घरामध्ये प्रवेश करतात तर त्यांना तेथे त्यांचा मामा पण घरामध्ये बसलेला दिसतो. मुलं आईला विचारतात की आई, हे घर कोणाचं आहे? सुमनताई हसत म्हणतात की बाळांनो, हे घर माझं आहे. हे ऐकून दोघं पण मुलं थक्क होतात. तुझं घर? आई, हे तू काय बोलत आहेस? मोठा मुलगा म्हणाला. छोटा मुलगा म्हणाला, हे घर तुझं आणि तुला हे घर कोणी दिलं? सुमनताई म्हणाल्या की हे घर माझ्या नवऱ्याने म्हणजेच तुमच्या वडिलांनी मला दिलं आहे.
अरे, तुमच्या वडिलांना आधीच समजलं होतं की त्यांच्यानंतर माझे काय हाल होणार आहेत. त्यामुळे त्यांनी माझी चांगली व्यवस्था करून ठेवली आहे. आणि हो, मी कुठे बाहेर कामाला जात नव्हते. मी इथेच काम करण्यासाठी येत होते आणि आता मी माझ्यापुरती जागा ठेवून बाकीची जागा भाड्याने दिली आहे. त्यामुळे आता मी आरामशीरपणे माझं आयुष्य जगू शकते. त्या दिवशी जर तुम्ही मला पैसे देण्यासाठी तयार झाला असतात तर मी हे घर तुमच्या दोघांच्या नावावर करणार होते. पण माझं दुर्दैव आहे की तुमच्यापाशी तुमच्या आईसाठी काहीच नाही. आणि जर मुलं आपली नाहीत म्हटल्यावर सुनांना बोलून पण तरी काय फायदा? तुम्हाला कधीच वाटलं नाही की आपल्या म्हाताऱ्या आईला आपली गरज असेल, तिला आधार द्यावा, तिला समजून घ्यावं, तिला खाण्यासाठी घेऊन यावं, पण नाही. तुम्ही तर तुमच्या आयुष्यात मस्त होतात. माझा नवरा माझा सर्वस्व होता. त्याने मरता मरता देखील माझा विचार केला, परंतु तुम्ही जिवंत असून पण माझ्यासाठी काहीसुद्धा विचार केला नाही आणि कधीही केलाही नाही. आता मला तुमच्याकडून काहीही अपेक्षा नाही. आता येणाऱ्या भाड्याच्या पैशातूनच मी मस्त आयुष्य जगणार आहे आणि ज्यांना गरज आहे अशांना मदत करणार आहे. पण कधीच तुमच्या दारावर मी येणार नाही. आईचं बोलणं ऐकून दोन्ही मुलं पण आईकडे हात जोडून माफी मागू लागला. म्हणतात, माफ कर, आम्ही आमच्या आयुष्यात एवढे व्यस्त झालो की आम्ही हे विसरलोच की आमची आई आमच्या आयुष्यात अजून आहे. तिलासुद्धा थोडा टाईम द्यावा, परंतु आम्ही तो देऊ शकलो नाही. प्लीज आई, तू आमच्यासोबत राहायला चल. प्लीज आम्हाला माफ कर. सुमनताई मुलांना म्हणतात की बाळांनो, एक आई मुलांवर कधीच नाराज नसते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खुश राहा. मी तुम्हाला माफ केलं आहे. आता माझा संसार, माझा उरलेलं आयुष्य, माझा श्वास हे सर्वस्व आता हे घर आहे. आणि बोलता बोलता सुमनताईच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांचा भाऊ उठला आणि म्हणाला, सुमनताईला आधार देत म्हणाला की मी पण माझ्या बहिणीच्या या निर्णयाला सहमत आहे. आणि अशा प्रकारे दोन्ही पण मुलं आपल्या हाती काहीच न लागल्यामुळे नाराज होऊन त्या ठिकाणाहून निघून जातात. आणि सुमनताई आपलं उरलेलं आयुष्य नवऱ्याच्या इच्छेप्रमाणे आनंदात घालवू लागतात. आणि इकडे त्यांच्या नवऱ्याला जगदीशरावांना पण आपली बायको खुश राहत आहे हे पाहून त्यांच्या आत्म्याला आनंद मिळतो. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.